नमस्कार, मी व्यंकट पनाळे. Lokadhikar Newsमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. अखिल भारतीय कृषी गोसेवा महासंघाची धडाकेबाज कारवाई. दहा टन गोमांस भरलेला ट्रक पकडून चाकूर पोलिसांच्या ताब्यात केला सुपूर्द. अखिल भारतीय कृषी गोसेवा महासंघाच्या कार्यकर्त्यांनी मोठी धडक कारवाई करत जवळपास दहा टन गोमांसाने भरलेला ट्रक ताब्यात घेत चाकूर पोलिसांच्या हवाली केला आहे. महाराष्ट्रात गोमातेला राज्यमाता म्हणून सन्मान असताना आणि राज्यात गोहत्याबंदी कायदा लागू असतानाही Latur जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर गोवंशाची कत्तल होत असल्याचा गंभीर मुद्दा या कारवाईतून पुन्हा एकदा समोर आला आहे. ही धडाकेबाज कारवाई करण्यात संघटनेचे आदर्श जैन, ज्योतिराम क्षीरसागर, विजय भिसे इटकर यांच्यासह एकूण चार गोरक्षक सहभागी होते. गोरक्षकांनी मिळालेल्या माहितीच्या आधारे ही संयुक्त कारवाई करून ट्रक पकडत पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की Latur जिल्ह्यात अनधिकृत गोवंश वाहतूक आणि कत्तलीचे प्रकार वाढत असून अशा बेकायदेशीर कृत्यावर कठोर कारवाई करण्यासाठी गोरक्षक सतत कार्यरत आहेत. पोलीस प्रशासनानेही या प्रकरणाचा तपास सुरू केला असून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. या कारवाईनंतर जिल्ह्यात अनधिकृत गोवंश व्यापार व कत्तलीवर लक्ष ठेवण्याची गरज अधोरेखित झाली आहे. Lokadhikar News, Latur.